करवीर तालुक्यातील यु.पी. गँग 6 महिन्यांकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत.
करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात यु.पी. गँग या कुख्यात असलेल्या टोळीचा टोळी प्रमुख उमेश खंडेराव पाटील, राहणार गणेश कॉलनी, साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर, संजय दशरथ कांबळे, राहणार म्हसोबा हॉलजवळ, कळंबा, राजेंद्र दिनकर गायकवाड, राहणार शाहू गल्ली, कळंबा, रवींद्र सदाशिव सुतार, राहणार उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर, मिलिंद मोहनराव घरपणकर, राहणार बापूराम नगर, कळंबा यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक करवीर पोलीस ठाणे यांनी वरिष्ठांकडे कारवाईबाबत प्रस्ताव सादर केला होता. सदर गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून 6 महिन्यासाठी यु.पी. गँगच्या प्रमुखांसह 5 जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्याची अंमलबजावणी केली होती. सदर हद्दपार केलेले इसम हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.